नमस्कार मंडळी, अर्चना कापरे या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील नवरात्रीच्या नवदुर्गा या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. आज नवरात्रीचा नववा दिवस. आजचा रंग आहे जांभळा. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. या नवदुर्गांपैकी कुणालाही मी प्रत्यक्षात भेटले नाहीये, बोलले नाहीये, पण त्यांना बघून, ऐकून, समजून घेतल्यावर मी त्यांच्या भव्य कामगिरीच्या प्रेमात आहे. त्यांच्या भव्य कामगिरीने त्यांच्या क्षेत्रातील राजेशाही सुख अनुभवणाऱ्या या स्त्रिया माझ्या आदर्श आहेत. त्यांच्या कामाचा आवाका पाहिल्यावर आपल्याला थकण्याचा अधिकारच नाही असं वाटत राहतं. भारताच्या पहिल्या अंतराळवीर कल्पना चावला. माधुरी शानबाग अनुवादित स्वप्नाकडून सत्याकडे या पुस्तकाने मी या व्यक्तीच्या डेडिकेशनच्या प्रेमात पडले. त्या गेल्या हे कळलं तेव्हा का कोण जाणे, अगदी आपल्या घरातलं कुणीतरी जावं असं वाटून मी खूप रडले होते. मला खूप दुःख झालं होतं. पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी. त्यांची तडफ, निर्णायक क्षमता, नेतृत्व गुण या सर्वांचीच माझ्या मनावर कळत्या वयात मोठी छाप पडली होती. ती अजूनही कायम आहे. आपल्या जोडीदारासोबत निस्पृह आणि निस्वार्थ कार्यासाठी सर्व सो कॉल्ड मटेरियलिस्टिक गोष्टी बाजूला सारून एका महान उद्देशासाठी खंबीरपणे कसं उभं राहावं याचं उत्तम आणि आदर्श उदाहरण म्हणजे समाजसेवी साधनाताई आमटे. त्या काळच्या समाजाचा खूप त्रास सहन करून शिक्षणरूपी ज्ञानाचं झाड लावणाऱ्या सावित्रीबाई ज्योतिबा फुले आज आपण सारे आहोत कारण त्या होत्या. त्यांना कोटी कोटी नमन. अतिशय साधी राहणी पण भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा ज्यांनी भक्कम केला, आपल्या कुटुंब प्रमुखाप्रमाणे आपल्या finance and corporate affairs minister, पुरुषी जगात वावरताना सगळ्या पुरुषांना पुरून उरणाऱ्या माननीय निर्मला सीतारामन या माझ्या प्रेरणा आहेत. मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी प्रचलित नसलेल्या खेळात जेव्हा पाय रोवून घट्ट उभी राहते, भारताचे प्रतिनिधित्व करते आणि सरकारकडून फारशा सुविधा नसताना भारतासाठी, आपल्या देशासाठी पदक मिळवून आणते तेव्हा अभिमानाने ऊर भरून येतो आणि जणू काही आपणच ते पदक मिळवले इतका आनंद होतो. रायफल शूटिंगमध्ये आपला ठसा उमटवणारी अंजली भागवतच्या मी प्रेमात आहे.
भाषांतर ही एक कला आहे. शब्दाला शब्द लावणं किंवा फक्त त्या भाषेतील शब्दाला त्या भाषेत काय म्हणतात ते बघून फक्त उतरवणं हे इतकं सोपं मुळीच नाही आहे. वेगळ्या भाषेतील लेखकाच्या मनात उतरावं लागतं आणि आपल्या भाषेचा बाज आणि सौंदर्य टिकवून त्या ओघवत्या शैलीत अनेक लोकांची व्यक्तिचित्र आपल्या लेखणीतून भाषांतरित करणाऱ्या लीना सोहनी या भाषांतरातील माझ्या आदर्श आहेत. एम एम एसच्या शेवटच्या वर्षी मी टर्न अराउंड स्ट्रॅटेजीवर थर्मॅक्स कंपनीमध्ये प्रोजेक्ट केला होता. आपल्या पती आणि पाठोपाठ मुलाच्या निधनानंतर सतत सुरू असलेल्या डाऊनफॉल, अनु आगा यांनी टर्न अराउंड स्ट्रॅटेजीने ज्या पद्धतीने थर्मॅक्सला या परिस्थितीतून बाहेर काढलं, सिंहासनावर आरूढ असलेल्या आधुनिक राक्षसाला मारणाऱ्या दुर्गेचं दर्शन होतं मला त्यांचा पराक्रम पाहताना. सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीबची मी चाहती आहे. एखाद्या माणसाचं एखादं पुस्तक वाचण्यापेक्षा एका तासात संपूर्ण माणूस आपल्याला ऐकायला मिळतो, अनुभवायला मिळतो. त्यांचा संपूर्ण जीवनानुभव चलतचित्राप्रमाणे आपल्या डोळ्यासमोर येतो. सुलेखा तळवलकर या इंडस्ट्रीत इतक्या वर्षांपासून असल्याने ज्या ममतेने, आपुलकीने, सामंजस्याने एखाद्या व्यक्तीशी बोलतात तेव्हा आपल्याच घरात बसून हा संवाद सुरू आहे असा भास होतो. मी त्यांच्या मुलाखत घेण्याच्या सहजतेच्या प्रेमात आहे.
घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊन ये. कणा कणात तू, मना मनात तू, जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला तू रे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
मंडळी, आजचा असा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी मला खात्री आहे. आणि आत्तापर्यंत अर्चना कापरे या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत आपल्या आजूबाजूच्या सर्व दुर्गांचा आणि महालक्ष्मींचा उदो उदो. धन्यवाद.